खरे व्यक्तींनी आज मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे, तर मला वाटतं की याच्यापेक्षा मोठं स्वप्न आमचं होऊ शकत नाही.
महाराष्ट्र प्रगती करेल.
या ठिकाणी सगळं भगवमय वातावरण सगळं पाहायला मिळालं, मात्र ज्या तुम्हाला जेलमध्ये जावं लागलं होतं याच भगव्या कारणास्तव, कसं बघता याकडे पण?
मला असं वाटतंय आता माझे महाराष्ट्रामध्ये रामजीच्या नावाने कोणी जेलात कोणाला टाकणार नाही. आता माझे महाराष्ट्रामध्ये कोणीही हनुमान चालिसा पठण करणार म्हणून कोणी जर म्हटलं तर त्याला जेलमध्ये जावं लागणार नाही. तर माझे महाराष्ट्राची जी पवित्रता होती ते मला वाटते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने गजरानी आज इथे पूर्ण पेंडॉलमध्ये जय जयकार होत होती आणि मला वाटते त्याची खरी सुरुवात आज सुरू झाली आहे.
महाराष्ट्र वेगाने पुढे जाणार आहे अशा पद्धतीच्या ह्या जाहिराती सगळ्या पाहायला मिळाल्या आज, कसं बघता या कशा वेगाने पुढे जाणार आहे?
100% डबल इंजिन सरकार आहे आणि आमची सरकारने 2014 ते 19 पर्यंत जे आमचे आमचे CM साहेब देवेंद्र फडणवीसजींनी जे करून दाखवलं होतं, तर मला वाटते त्या भरोश्यावर आज इन्फ्रास्ट्रक्चर येणाऱ्या काळामध्ये झपाट्याने आणि जय जयकार महाराष्ट्राचं होणारच आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.